jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतीने हुंडाबंदीचा ठराव संमत केलाय. हुंडा घेणाऱ्यांबाबत माहिती दिली तर पाच हजार रुपये तसेच एखाद्या घरात महिलेवर कौटुंबिक हिंसाचार होत असल्याबाबत पुराव्यानिशी माहिती दिल्यास एकवीसशे रुपये बक्षीस दिले जाणार असल्याचे या ठरावात नमूद करण्यात आलंय. सौंदाळा येथे बुधवारी झालेल्या ग्रामसभेत हा ठराव घेण्यात आला. पुणे येथील वैष्णवी हगवणे प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीने हा ठराव घेतला असल्याचे लोकनियुक्त सरपंच शरद आरगडे यांनी सांगितले. हिवरे बाजार ग्रामस्थांनी श्रमदान व एकजुटीने राबवलेले विकासात्मक प्रयोग प्रशासनासाठी प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी व्यक्त केले. पर्यावरण संवर्धनासाठी एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी या संकल्पनेतून हिवरे बाजार येथील मातृस्मृती वनमंदिर परिसरात विविध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक घटनांचे औचित्य साधून एकूण एक हजार आठशे देशी वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. या उपक्रमांचा शुभारंभ जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते झाला. घरात झोपलेल्या महिलेवर बिबट्याने मध्यरात्री झडप घालून गंभीर जखमी केले. या हल्ल्यात महिलेच्या हाताला, पायाला व तोंडाला जखमा झाल्यात. महिलेचा आरडाओरडा ऐकून तरुणांनी धाव घेत या बिबट्याला हुसकावून लावल्याने ही महिला बचावली आहे. या जखमी महिलेवर अहिल्यानगर येथील शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. जिल्हा परिषद आरोग्य विभागातील आरोग्य सेवक भरती प्रक्रिया लांबणीवर पडल्याने एकशे अठ्याहत्तर आरोग्य सेवक नियुक्त्यांच्या प्रतीक्षेत होते. आता जिल्हा परिषदेने नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी या सर्वांना नियुक्त्या दिल्या आहेत. याबाबत खासदार निलेश लंके यांनीही सीईओंची भेट घेत नियुक्त्या देण्याची मागणी केली होती. आरोग्य सेवकांच्या या प्रश्नांसंदर्भात दिनांक एकोणतीस मे रोजी खासदार निलेश लंके यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांना लेखी पत्र देऊन आरोग्य सेवकांचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा जामखेड शहरात पार पडला. यानिमित्त अभिषेक करून पूजा करण्यात आली. यानंतर दुपारी छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड मधील गणपती मंदिरात आरती करून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत ब्राह्मोस क्षेपणास्त्र प्रतिकृती, श्रीराम विठ्ठल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज हनुमान मूर्ती, झांज पथक वाद्यवृंदांच्या गजरात सात तास मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. हे लक्षवेधी ठरले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, चक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. मिरजगाव येथे बुधवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पावसाने बाजारकरांची चांगलीच धांदल उडाली आहे. वाऱ्यामुळे परिसरातील पत्र्यांच्या टपऱ्या उडून थेट रस्त्यावर आल्या. सायंकाळी सहाच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने बाजारकरूंची चांगलीच धांदल उडवली. बाजारामध्ये असणाऱ्या व्यावसायिकांचे या वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान झाले. बुधवारी मिरजगावचा आठवडे बाजार असतो. सायंकाळी सहाच्या सुमारास बाजार करून घराकडे जाण्याची घाई असताना अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. त्यामुळे सर्व दुकाने अस्ताव्यस्त झाली. शहरात लावलेले फ्लेक्स, दुकानांचे फलक, महामार्गालगत असणाऱ्या स्टँड जवळील व्यावसायिकांच्या टपऱ्या उडून महामार्गावर आल्या. जामखेड पोलिसांनी अकरा जून रोजी पहाटेच्या सुमारास अरणगाव शिवारात गोवंश वाहतूक करणाऱ्या एका पिकअप टेम्पोवर कारवाई करत दोन गायी व दोन वासरे ताब्यात घेतली. या प्रकरणी दोन आरोपींविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राण्यांवर क्रूरता प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल दत्तू अर्जुन बेलेकर आणि पोलीस कॉन्स्टेबल ईश्वर माने हे दहा जूनच्या रात्रीपासून डायल एक एक दोन वर गस्ती ड्युटीवर होते. अकरा जून रोजी पहाटे साडेतीन वाजता त्यांना ठाणे अंमलदार कदम यांच्याकडून माहिती मिळाली की श्रीगोंदा येथून जामखेडकडे एक पिकअप वाहनात गोवंश कत्तलीसाठी वाहून नेले जात आहेत. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथील शनिकृपा बिल्डिंग येथे छापा टाकत श्रीरामपूर पोलिसांच्या पथकाने तेरा लाख रुपयांचा पान मसाला व तंबाखू जप्त केली. या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या विरुद्ध श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरिफ इन्नुस शेख व सोमनाथ संतप शिंदे अशी ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे आहेत. अवैधरित्या सुगंधी गुटखा विक्री करणाऱ्या दोन इसमांवर नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकरा जून रोजी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना गुप्त माहितीदाराकडून खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता सदर टपरीच्या आडोशाला दोन इसम एक पिशवी घेऊन दिसले. त्यांना त्यांचे नाव विचारले व गाव विचारले असता त्यांनी दानिश रियाज पठाण व सईद शौकत पटेल असे सांगितले. त्यांच्या ताब्यातील पिशव्यांची पंचासमक्ष पाहणी केली असता त्यामध्ये सुगंधी तंबाखू, गुटखा असे एकूण बत्तीसशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. अल्पवयीन मुलीचा फोटो वापरून तिची परवानगी नसताना सोशल मीडियावर अपमानकारक मजकुरासह फोटो प्रसारित केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी श्रीगोंदा तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या पीडित अल्पवयीन मुलीने मंगळवारी दहा जून रोजी सायंकाळी दिलेल्या फिर्यादीवरून सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात इंस्टाग्राम अकाउंटधारक व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.